Akole तालुक्यातील सातारा डोंगराच्या कुशीत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी खानापूर येथे पर्यावरणप्रेमी असणाऱ्या कैलासवासी माधवराव गाडगीळ यांच्या स्मृतीस अभिवादन करत वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी येथे शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांच्या उपस्थितीत कैलासवासी माधवराव गाडगीळ यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून अमर रहे अमर रहे माधवराव गाडगीळ अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. शाळेतील विद्यार्थ्यांना माधवराव गाडगीळ यांच्या संपूर्ण जीवनाची व त्यांनी पर्यावरणासाठी केलेली धडपड विद्यार्थ्यांना सांगण्यात आली. विद्यार्थी देखील मोठ्या आनंदाने त्यांचे जीवनचरित्र ऐकत होते. यावेळी शाळेच्या पटांगणात वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणासाठी झटणारे माधवराव गाडगीळ यांनी आपला संपूर्ण जीवन पर्यावरणासाठी व्यतीत केलं. महाराष्ट्र शासनाने त्यांना वेगवेगळे पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अशा महात्म्यांच्या पवित्र स्मृतीस खानापूर शाळेत विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश टाकळकर सर, भाऊसाहेब चासकर सर, ग्राहक पंचायतचे मच्छिंद्र मंडलिक, बाळासाहेब नेहे, खानापूरचे सरपंच भरत नवले, इंजिनियर श्रीकांत नवले, नानासाहेब दातखिळे, दत्तू नवले, सुरेश साबळे, श्रीकांत भुजबळ तसेच खानापूर ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ व निसर्गप्रेमी कैलासवासी माधवराव गाडगीळ यांना अभिवादन करण्यासाठी व त्यांनी ज्या कार्यासाठी स्वतःचं संपूर्ण आयुष्य या मातृभूमीसाठी समर्पित केलं, पक्षी, प्राणी, झाडं, पर्यावरण, फळं, फुलं यासाठी महाराष्ट्रातल्या आणि आपल्या देशातल्या पश्चिम घाटावर ज्यांनी प्रचंड असं काम केलं त्या माधवराव गाडगीळांना अभिवादन करण्यासाठी आज ज्येष्ठ पत्रकार आदरणीय भाऊसाहेबजी चासकर सर, पत्रकार आदरणीय टाकळकर सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आमच्या खानापूर आगर ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रात असलेल्या मराठी मुलांच्या शाळेवर आज गाडगीळ सरांना अभिवादन सभा आम्ही आयोजित केली होती. त्या अभिवादन सभेला आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राहक पंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. मी प्रथमतः त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. माधवराव गाडगीळांसारख्या एका समर्पित व्यक्तिमत्वाला अभिवादन करण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने हा उपक्रम केला. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे. जी लोकं प्रसिद्धीसाठी किंवा स्वतःच्या मोठेपणासाठी काम करत नाही तर समाजासाठी काम करतात आणि स्वतःला झुकून देऊन आपल्या आयुष्याची पर्वा न करता समाजहित हे फक्त डोक्यात ठेवून काम करतात, असे कैलासवासी माधवराव गाडगीळ होते.
दुर्दैवानं सात जानेवारीला त्यांचं दुःखद निधन झालं आणि म्हणून आम्ही आमच्या गावकऱ्यांनी आम्ही सर्व निर्णय घेतला की ज्या ज्या माणसांनी निसर्ग वाचवण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी, फुलांसाठी, पाण्यासाठी जो माणूस आयुष्यभर झटला त्यांच्या नावानं कुठंतरी आपण दोन झाडं निर्माण केली पाहिजेत, लावली पाहिजेत. आणि म्हणून तो लावण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही फळझाडं, फणसाची झाडं असतील, आंब्याची झाडं असतील, आवळ्याची झाडं असतील, या ठिकाणी कृतज्ञता म्हणून त्यांच्याप्रती आम्ही या ठिकाणी व्यक्त होतोय. मला अभिमान आहे, नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा उपक्रम मला या ठिकाणी अनेक मोठमोठे राजकीय नेते होते की त्यांनी खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम करायला पाहिजे प्रत्येक तालुक्यामध्ये, परंतु दुर्दैवानं आपल्या समाजामध्ये प्रचंड उदासीनता पाहायला मिळते. परंतु फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून हेच आवाहन राहील, माधवराव गाडगिळांच्या प्रती आपण सर्वांनी कायम त्यांचं कार्य, समर्पित कार्य लक्षात ठेवावा आणि त्याप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करावी अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. कैलासवासी माधवराव गाडगीळ अमर रहे अशा प्रकारची भावना व्यक्त करून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
आज खानापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधवराव गाडगीळ यांना अभिवादन करण्यासाठी एक सभा आयोजित केली होती. केवळ सभा आयोजित केली नव्हती, तर इथे गाडगीळ सरांच्या स्मृतिप्रित्यर्थ वेगवेगळ्या दहा देशी झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. मला असं वाटतं की हा एक महत्त्वाचा क्षण आहे, तो याच्यासाठी की आधीच्या पिढीतील लोक काम करतात आणि त्यामुळे आपलं जगणं सुंदर होत असतं. माधवराव गाडगीळ हे सृष्टीला पडलेलं एक हिरवं सुंदर स्वप्न होतं. त्यांचं निधन झालं तेव्हा त्यांच्या अंत्यविधीला जेवढे लोक जमले नव्हते त्याहून जास्त लोक आज या शाळेमध्ये त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी जी अभिवादन सभा आयोजित केली त्याला जमलेले आहेत. एक मोठा शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन असं म्हणतो की आपण जग आधीच्या पिढीच्या खांद्यावर उभं राहून बघत असतो, on the shoul on the shoulders of giant. आधीचे हे जे जायंट आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करणारे शास्त्रज्ञ, कलावंत, लेखक, हे धुरंधर व्यक्तिमत्व जे असतात आधीच्या पिढीचे, त्यांनी आपलं जग जे आहे ते आपल्यासाठी सुंदर करून ठेवलेलं असतं, सुकर करून ठेवलेलं असतं आपलं आयुष्य. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वांच्या प्रती समाजानं सतत कृतज्ञ असायला पाहिजे. हा एक संदेश इथल्या शाळेतल्या मुलांना आजच्या कार्यक्रमातून दिलेला आहे. मुख्य म्हणजे एक दुःखद गोष्ट आहे माधवराव गाडगिळांचं जाणं, पण त्याच्यामध्ये ते वृद्धापकाळानं गेलेले आहेत, त्यांचं काही अकाली निधन झालेलं नाही आहे. आणि पश्चिम घाटासाठी, पर्यावरणासाठी झाडं, वेली, फुलं, डोंगर, नद्या हे सगळं जतन संवर्धन करण्यासाठी त्यांनी अत्यंत समर्पित भावनेनं निसर्गाला मित्र मानून काम केलं. असंच निसर्गावर आणि झाडं, वेली, फुलं, गुरांवर प्रेम करणारे जे काही मराठीतले अत्यंत ख्यातनाम लेखक आहे, इतिहास संशोधक म्हणता येईल त्यांना, त्या गोनी दांडेकरांच्या कर्मभूमीमध्ये असं म्हणू की त्यांनी इथे जो मागे सातारा डोंगर आहे तिथे गायी राखण्याचं काम त्यांनी केलं होतं. आणि गोनी दांडेकरांनी जिथे गायी राखण्याचं काम केलं त्यांच्या नावानं इथली ग्रामपंचायत तिथे झाडं लावून गोनी दांडेकरांच्या स्मृती चिरंतन कशा राहतील असं बघत आहे. आणि त्यांच्या कुशीत इथे माधवराव गाडगिळांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात यासाठी वृक्षारोपण केलं जातं आहे. मला असं वाटतं की ही गुणग्राहकता, ही कृतज्ञता आजच्या समाजामध्ये कमी होत असताना इथली जी काही सगळी मंडळी करती करविती आहे यांनी यांना हे करावंसं वाटणं याला खरंच सलाम करायला पाहिजे. आम्ही तो सगळे इथल्या लोकांनी जी कृतज्ञता म्हणून सभा आणि वृक्षारोपण केलं त्याबद्दल त्यांना खरोखरच सलाम करतो. आणि माधवराव गाडगिळांना समस्त अकोलेकरांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो.
ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ माधवराव गाडगीळ यांना अभिवादन करण्यासाठी खानापूर ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आज या ठिकाणी अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. akole तालुक्याने अनेक क्रांतिकारक चळवळींना जन्म दिला, अनेक राज्याला दिशा देणाऱ्या घटना इथं घडलेल्या आहेत. त्याच परंपरेमधील आजचा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. ही ठाकरवाडी गाव जे आहे, सातारा डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव, या सरांनी खानापूरमधील हे ठाकरवाडी गाव जे आहे हे सातारा डोंगराच्या कुशीत वसलेलं आहे. या सातारा डोंगरावर काही वर्षांपूर्वी लहान असताना गोनी दांडेकर गुरं चाळायला येत. गणेश जगन्नाथ जोशी जे क्रांतिकारक होते त्यांची गोशाळा होती आणि त्या गोशाळेतील गुरं घेऊन ते इथं येत असेल. या निसर्गप्रेमीचा वारसा या गावाला लाभलेला आहे आणि आज आपण गाडगिळांना अभिवादन करून तीच परंपरा या गावाने पुढं चालवलेली आहे. पश्चिम घाटाच्या संदर्भातील त्यांचं कार्य हे आपणा सर्वांना निश्चितच माहीत आहे.
हे या ठिकाणी केवळ शाब्दिक अभिवादन न करता प्रत्यक्ष वृक्षारोपण करून ते वृक्ष संवर्धन करण्याची ग्वाही देऊन हा कार्यक्रम झालेला आहे. ही अतिशय चांगली बाब आहे. या कार्यक्रमासाठी पुढाकार घेणारे या गा गावचे सरपंच, अन्य त्यांचे सहकारी, शाळेचे मुख्याध्यापक महेशराव नवले आणि सर्वांचं मी याबद्दल अभिनंदन करतो. थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.